3 वर्षापासून स्थगित स्थानिक निवडणुका, नागरी कामे ठप्पे, जनतेचा त्रास वाढला. राज्यातील अनेक महानगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका मागील 3 वर्षापासून न झाल्याने विकास कामांना खोळंबा निर्माण झाला आहे. प्रशासनाकडे पुरेसे अधिकाऱ्यांचा अभाव असल्यामुळे स्थानिक पातळीवर नागरिक सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, आरोग्य अशा मूलभूत सेवा ठप्प झाल्याची तक्रार संपूर्ण महाराष्ट्रातून नागरिक करत आहे. नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे. निवडणुका न झाल्यामुळे सध्या अनेक नगर परिषद व महानगरपालिकामध्ये प्रशासक कार्यरत आहेत. मात्र लोकप्रतिनिधी नसल्याने जनतेचा थेट सहभाग आणि त्यांच्या समस्या ऐकून घेण्याची प्रक्रियाच संपलेली आहे. याचा थेट परिणाम म्हणजेच छोटे मोठे निर्णयही रखडत असल्याची माहिती आहे. विकास कामांना ब्रेक, निधीचा वापर अपुरा, राज्य सरकारकडून मंजूर होणारा विकास निधीही योग्य नियोजनाअभावी खर्च होत नाही. नगरसेवक किंवा सदस्य नसल्यामुळे प्रलंबित योजनांना मंजुरी मिळत नाही, तर नव्या योजना तयारच होत नाही. परिणामी नागरिकांच्या मूलभूत गरजा अर्धवट राहतात. राजकीय इच्छाशक्तींचा अभाव. निवडणुका न घेण्यामागे राजकीय गणित असल्याचा आरोप विरोधकाकडून नेहमी नेहमी केला जात आहे. काही भागात मतदारसंघ पुनर्रचना तर काही ठिकाणी OBC आरक्षणामुळे निवडणुका लांबल्या आहेत. मात्र 3 वर्षे ही फार मोठी कालावधी ठरत आहे. निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर होणार. राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर OBC आरक्षणासह आरक्षण प्रक्रिया पूर्ण केली असून लवकरच निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस तारीख समोर आलेली नाही आहे. जनतेचा आवाज काय? आम्हाला रस्ते, गटार, पाण्याच्या प्रश्नासाठी आता कोणाकडे जावे हेच कळत नाही. निवडणुका घ्या आणि आमचे प्रतिनिधी आम्हाला द्या, अशी मागणी महाराष्ट्रातील नागरिक करीत आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल आता वाजणार. महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, पंचायत समित्या व जिल्हा परिषदांच्या निवडणुकांची घोषणा लवकरच होण्याची शक्यता असून राज्य निवडणूक आयोगाने तयारी सुरू केली आहे. आगामी काही महिन्यात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी महत्त्वपूर्ण निवडणुका होणार असून राजकीय पक्षांनाही मैदानात उतरण्याची तयारी आता सुरुवात केलेली आहे. 225हून अधिक ठिकाणी निवडणुका होणार. राज्यातील सुमारे 25 महानगरपालिका, 270हून अधिक नगर परिषद व नगरपंचायत तसेच शेकडो पंचायत समिती व जिल्हा परिषदा या निवडणुकांच्या तयारीत आहेत. विविध ठिकाणी कार्यकाळ संपत आलेला असल्याने निवडणुका घेणे गरजेचे ठरणार आहे. राजकीय हालचालींना मात्र वेग आलेला आहे.
या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय पक्षांनी जनसंपर्क मोहीम, जाहीर सभांचा धडाका सुद्धा सुरू केलेला आहे. महायुती, महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी आणि इतर स्थानिक पातळीवरील पक्ष व अपक्ष उमेदवारही जनतेच्या आता भेटीगाठी घेऊ लागले आहेत. महत्त्वाचे मुद्दे काय राहणार आहेत ते बघूया. विकास, पायाभूत सुविधा आणि प्रशासन. या निवडणुकांमध्ये स्थानिक विकास कामे, रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्यसेवा, कचरा व्यवस्थापन तसेच नागरी सुविधा हे मुद्दे केंद्रस्थानी असणार आहेत. मतदार स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या प्रतिनिधींना या मुद्द्याच्या आधारेवरच निवडून देतील अशी चर्चा मोठी रंगत आहे. आरक्षण यादी आणि निवडणूक कार्यक्रम लवकरच. राज्य निवडणूक आयोगाने OBC आरक्षणासह सर्व आरक्षण श्रेणीनुसार यादी तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले असून निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच प्रशासकीय पातळीवर हालचालींना गती येणार आहेत. दिवाळीनंतर निवडणुका होण्याची दाट शक्यता आहे. तोपर्यंत मात्र WH news जे आहे तुम्ही बघण्यास विसरू नका, कारण WH news जे आहे महानगरपालिकांची जे ग्राउंड रिपोर्ट करणार आहे आणि लोकांच्या वस्तीमध्ये जाऊन, लोकांच्या प्रभागात जाऊन लोकांच्या काय समस्या आहे ते जाणून घेण्याचं WH news प्रयत्न करणार आहेत. निवडणुका ह्या दिवाळीनंतर तर होणारच, पण मात्र तोपर्यंत निवडणुकीची अपडेट बघण्यासाठी तुम्हाला WH न्यूजला सबस्क्राईब करावे लागेल, कारण आम्ही तुम्हाला निवडणुकीचं अपडेट देत राहू. फक्त तुम्ही WH न्यूजला सबस्क्राईब करण्यास विसरू नका आणि जाहिरात देऊन आर्थिक मदत सुद्धा करा. धन्यवाद, नमस्कार.